मग तुम्ही प्रत्येक जण असं म्हणतं की म्हणे लाडक्या बहिणीचे पैसे दिले म्हणजे सगळं होतं का? अहो, पण ते तरी आजपर्यंत कुणी दिले? तुमचेच पैसे तुम्हाला, पण तुम्हाला कुणी दिले? तुमचेच पैसे बाकीच्यांनी वापरलेत, खूप काही खर्च केलेत, कशाला खर्च केले त्याचा काही पत्ताच नाही. काय त्यामुळे असा विचार करण्यात काही अर्थ नाहीये. मला वाटतं नवीन पिढीने आणि हा विचार करायला पाहिजे की आपलं भविष्य पुढे काय घडतंय आणि ते चांगलं व्हायचं असेल तर आपण काय आणलं.
लाडकी बहीण योजनेचा परिणाम या निवडणुकीवर काही होणार का?
होणार की साहजिक होणार, होणार का होणार तर तो पॉझिटिव्ह व्हायला पाहिजे. म्हणजे नुसते पैसे मिळतायत हा उद्देश नाहीये त्यातनं, त्या बहिणीची काय गरज भागतीये हा विचार सरकारने केलाय. हा त्या एखाद्या महिलेलाच कळू शकतो, कारण ती घर चालवत असते. जसं काही तुम्ही म्हणता सगळ्या गोष्टी ती करते, नोकरी करते, घर चालवते, आज देशही चालवते, पण तसं नाहीये. तिला शेवटी काय अडचण आहे हे तीच सांगू शकते.
लाडकी बहीण योजनेवर महाविकास आघाडीने खूप विचित्र अशी टीका केली. मात्र लाडक्या बहीण योजनेमुळे काँग्रेस कशी तोंडावर आपटलेली आहे, महाविकास आघाडी कशी तोंडावर आपटलेली आहे आणि आपले कोमटराव कसे तोंडावर आपटलेले आहेत हे आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला मस्तपैकी जाणवणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. ताईंनी आत्ताच जे सांगितलेलं आहे तोच विषय आपण थोडासा पुढे नेणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे. या विनंतीला तुम्ही सगळेजण मान द्याल अशी अपेक्षा. एक छोटीशी विनंती आहे, त्या विनंतीला नक्कीच मान द्या. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित महात्म्याने, तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं राम भजन मूळ स्वरूपातून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा ऐकवा. उद्या जर तुमच्या मुलांनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन का ऐकवलं नाही, तर तेव्हा तुमच्याकडे पश्चाताप करण्या वाचून पर्याय नसेल. पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल तर आत्ताच सुधरा, आत्ताच वेळीच आपल्या पाल्यांना प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐकवा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा आणि त्यांना हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन देखील करा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या युट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या दरम्यान राहुल गांधी उर्फ राहुल खान हे नकली गांधी यांनी खटाखट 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 साडेआठ हजार रुपये दर महिन्याला तुमच्या अकाउंटमध्ये येतील असा खोटा प्रचार केला. होय, हा खोटा प्रचारच होता हे नंतर काँग्रेसने आणि शरद पवार, कोमटराव यांनी सिद्ध करून दाखवलं. शरद पवार असोत, कोमटराव असोत किंवा काँग्रेस असो, हे आणि यांच्या पक्षातल्या प्रत्येक नेत्याने लाडकी बहीण योजनेवर सडकावून टीका केली. यांचं म्हणणं असं आहे की निवडणुका झाल्यानंतर लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे. मात्र DEVENDRA FADANVIS, eknath shinde आणि अजित पवार यांनी ठामपणे सांगितलं की लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, तर त्यामध्ये वृद्धी होणार आहे. ज्याप्रमाणे आता सध्या लाडक्या बहिणींच्या बँक अकाउंटमध्ये दीड हजार रुपये येत आहेत, यानंतर याची धनराशी वाढवली जाणार आहे आणि महिलांना, आपल्या या सगळ्या लाडक्या बहिणींना सन्मानपूर्वक धनराशी दर महिन्याला देण्यात येणार आहे. पुढे जाऊन भोंगा राऊत यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका करण्यासाठी मध्य प्रदेश सरकारचा हवाला दिला. मध्य प्रदेश सरकारने मध्यंतरी लाडली बहना ही योजना सुरू केली. त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये महायुती सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली. मात्र भोंगा राऊत धडधडीत खोटं बोलले की मध्य प्रदेशमधली लाडली बहीण योजना बंद पडलेली आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातली लाडकी बहीण योजना सुद्धा बंद पडणार आहे. मात्र यावर मध्य प्रदेशच्या विद्यमान मुख्यमंत्र्यांनी स्वतः समोर येऊन ही गोष्ट जाहीर केलेली आहे की मध्य प्रदेशातली लाडली बहीण योजना ही बंद पडलेली नाही, तर ती अजूनही सुरू आहे. अजूनही मध्य प्रदेश राज्यातील अनेक लाडली बहिणांच्या खात्यामध्ये पैसे सन्मानपूर्वक येत आहेत आणि आता भोंगा राऊत यांनी जो आरोप केलेला आहे त्यामुळे मध्य प्रदेशातील लाडक्या बहिणी चिडलेल्या आहेत आणि त्या कोणत्याही क्षणी मानहानीचा दावा भोंगा राऊतांच्या विरोधामध्ये ठोकणार आहेत. आता लाडकी बहीण योजना ज्याप्रमाणे मध्य प्रदेश सरकार यशस्वीपणे राबवत आहे, त्याचप्रमाणे महायुती सरकार लाडकी बहीण योजना महाराष्ट्रामध्ये देखील यशस्वीपणे राबवणार. ही गोष्ट जेव्हा महाभकास आघाडीच्या नेत्यांना समजली तेव्हा सुरुवातीला लाडकी बहीण योजनेवर टीका करणारे हेच सगळे भकास आघाडीचे नेते लाडकी बहीण योजनेचं कौतुक करू लागले. सुरुवातीला अनिल देशमुख, नाना पटोले, विजय वडेट्टीवार या सगळ्यांनी असं सांगितलं की सरकारी तिजोरीमध्ये पैसाच नाहीये, तेव्हा लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे बरं का. अहो, जर सरकारी तिजोरीमध्ये पैसाच नाहीये आणि जर महिन्याला महायुती सरकार दीड हजार रुपये देऊ शकत नाही तर मग तुमचे ते राहुल गांधी खान महिन्याला साडेआठ हजार रुपये कुठून देणार होते? आधी या सगळ्यांनी लाडकी बहीण योजनेवर टीका केली. लाडकी बहीण योजना म्हणजे लाडक्या बहिणींना लाच देण्याचा प्रकार आहे असलं पातळी सोडून बोलण्यात सुद्धा uddhav thackeray, शरद पवार यांनी कसलीच कसर ठेवली नाही. मात्र आता हेच सगळेजण लाडकी बहीण योजना आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही राबवू आणि लाडक्या बहिणींना आता दीड हजार मिळतायत ना, आम्ही सत्तेत आलो तर आम्ही तीन हजार रुपये देऊ असं म्हणतायत. एकीकडे यांचे नेते लाडकी बहीण योजना बंद पडणार असं म्हणतायत आणि दुसरीकडे यांचेच नेते म्हणतायत की आम्ही पैसे वाढवून देऊ. एकीकडे यांचे नेते म्हणतायत की सरकारी तिजोरीमध्ये पैसा नाहीये, लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर हजारो कोटी रुपयांचं कर्ज झालेलं आहे. दुसरीकडे हेच म्हणतायत की आम्ही पैसे वाढवून देणार आहोत, म्हणजे लाखो कोटींचं कर्ज करणार आहेत. यांनीच आरोप केला की लाडकी बहीण योजना म्हणजे महाराष्ट्रातल्या तमाम महिलांना लाच देण्याचा प्रकार आहे. मात्र हा लाच देण्याचा प्रकार अजिबातच नाही. लाडक्या बहिणींनो, एक गोष्ट लक्षात घ्या, पैशाला किंमत नक्कीच आहे, मात्र त्यापेक्षाही जास्त मूल्य हे सन्मानाचं आहे. आणि तुम्हाला जो आज सन्मान महायुती सरकारकडून मिळत आहे तो सन्मान या अगोदर या सरकारने का नाही दिला हो? शरद पवार चार वेळा या राज्याचे मुख्यमंत्री होते. कोमटराव अडीच वर्ष या राज्याचे मूर्खमंत्री होते. पंधरा वर्ष मध्यंतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेत होतं, मग तेव्हा या लोकांनी अशा योजना का आणल्या नाहीत? आज भकास आघाडी शरद पवार, कोमटराव लाडक्या बहीण योजनेवर टीका करत आहेत की लाडकी बहीण योजना आणून महायुतीने असं काय मोठं काम केलेलं आहे? अहो, हा सगळा पैसा सर्वसामान्यांच्या करातलाच आहे. सर्वसामान्य जनतेच्या टॅक्समधलाच पैसा तुम्ही पुन्हा जनतेलाच देत आहात, यात काय मोठं काम करत आहात असा सवाल भकास आघाडीतर्फे वारंवार केला जातोय. मात्र जर महायुती सरकार जनतेचाच पैसा जनतेला परत देत असेल तर यांच्या का पोटात दुखतंय? कारण यांनी जनतेचा पैसा जनतेला कधीच दिला नाही. राजीव गांधींनी स्वतः सांगितलं होतं की केंद्रातून जर शंभर रुपयाची मदत देण्यात आली तर सामान्य माणसापर्यंत फक्त पंधराच रुपये पोहोचतात. काँग्रेसने या देशामध्ये, राज्यामध्ये इतका जबरी घोटाळा केलेला आहे. शरद पवार यांनी सुद्धा घोटाळ्यामध्ये तर पीएचडी केलेली आहे. शरद पवार हे तर घोटाळ्यांचे पितामह आहेत. शरद पवार आणि त्यांचे चेले चपाटे सांगत फिरत आहेत की जनतेचाच पैसा जनतेला देतायत तर महायुतीवाले काय मोठं काम करतायत का? अहो, तुम्ही दुसऱ्यांच्या संस्था गिळल्या, दुसऱ्यांच्या शिक्षण संस्था ढापल्या, त्यामध्ये तुम्ही किती मराठ्याच्या पोरांना फुकट शिकवलं ते जरा सांगाल का? जनतेचा पैसा जर जनतेला महायुती देत असेल तर मग जनतेचाच पैसा तुमच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये तुम्ही जनतेला का दिला नाही? लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणी खुश आहेत, लाडक्या बहिणी महायुतीला पाठिंबा देत आहेत आणि त्यामुळे भकास आघाडीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे सत्य आहे. यांना यांचा पराभव डोळ्यासमोर दिसायला लागलेला आहे. त्याच्यामुळे आता हे लोक नवनवीन शक्कल लढवत पुन्हा एकदा खोटा नरेटिव्ह पसरवण्याचा जोरदार प्रयत्न करत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणजे लाडकी बहीण योजनेला बदनाम करणे. लाडकी बहीण योजना बंद पडणार आहे, लाडकी बहीण योजनेचं काही खरं नाहीये असं बोलून लाडकी बहीण योजनेबद्दल प्रश्न उपस्थित केला. त्यानंतर लाडक्या बहिणींना तुम्ही लाच देत आहात असा घाणेरडा आरोप केला आणि आता चक्क पलटी मारून असं सांगत आहेत की जर आमचं सरकार सत्तेत आलं तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपयांपेक्षा जास्त करणार आहोत आणि तीन हजार रुपये देणार आहोत. कुठून देणार आहात? शरद पवार यांनी, उद्धव ठाकरे यांनी, काँग्रेसने आजपर्यंत जे घोटाळे केलेले आहेत त्या घोटाळ्यातल्या रकमेमधून हे लोक लाडक्या बहिणींना पैसे देणार का? कारण यांच्याच म्हणण्यानुसार सरकारी तिजोरीमध्ये पैसा नाहीये, मग हे कुठून आणणार आहेत पैसा? उद्धव ठाकरे या अगोदर असं बोललेले होते की आम्ही महाराष्ट्रामध्ये महिलांना साडेआठ हजार कोटी देणार होतो, कारण केंद्रामध्ये आमचं सरकार सत्तेत येणार होतं. केंद्रात जर आमचं सरकार सत्तेत आलं असतं तर आम्ही या सगळ्यांना साडेआठ हजार रुपये महिन्याला खटाखट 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 दिले असते. मात्र आता आमचं सत्तेत सरकार नाहीये, त्याच्यामुळे आम्ही पैसे देणार नाही. अहो, उद्या जर भकास आघाडीचं हे बोगस सरकार जर महाराष्ट्राच्या बोकांडी बसलं तर हे शंभर टक्के लाडकी बहीण योजना बंद करणार. तसं उद्धव ठाकरे यांनी तर जाहीरच केलंय, आम्ही जर सत्तेत आलो तर आम्ही या योजना बंद करणार आहोत. बरं, ही योजना बंद करताना हे लोक असं कारण सांगणार की बघा सरकार म्हणजेच केंद्र सरकार आम्हाला पैसे देत नाहीये, त्यामुळे आम्ही योजना बंद करत आहोत. ही योजना बंद पडण्याचं सगळं खापर केंद्र सरकारवर फोडून हे पुन्हा एकदा कोट्यवधींची वसुली महाराष्ट्रामध्ये करायला मोकळे होणार. सर्वसामान्य जनतेचा पैसा सर्वसामान्य जनतेला तुम्ही देत आहात तर काय फार मोठा तीर मारला आहे का, असा प्रश्न भकास आघाडीचे जे नेते करत आहेत त्यांना सांगावंसं वाटतं की जनतेचे पैसे जनतेला देण्यासाठी नियत सुद्धा लागते आणि दानत सुद्धा लागते, जी तुमच्याकडे अजिबातच नाही. त्यामुळे या विषयावर बोलण्याचा नैतिक अधिकार सुद्धा तुम्हाला नाही. आता या सगळ्या लाडक्या बहिणींसह तमाम हिंदू माता बंधू भगिनी यांना एक विनंती आहे, कळकळीचं आवाहन आहे की येत्या वीस नोव्हेंबरला मतदान करत असताना आपण हिंदू आहोत हा विचार लक्षामध्ये ठेवा आणि मगच मतदान करा. लक्षात ठेवा, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे. जाता जाता पुन्हा एकदा एक छोटीशी विनंती.
एक छोटीशी विनंती आहे, त्या विनंतीला नक्कीच मान द्या. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या यूट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवकोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावरून तथाकथित महात्म्याने, तथाकथित राष्ट्रपित्याने भ्रष्ट केलेलं प्रभू श्री रामांचं राम भजन मूळ स्वरूपातून सादर करण्यात आलेलं आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. प्रभू श्री रामांचं हे पवित्र आणि मूळ राम भजन स्वतः सुद्धा ऐका, आपल्या घरातल्या मुलांना सुद्धा ऐकवा. उद्या जर तुमच्या मुलांनी तुम्हाला प्रश्न केला की तुम्ही आम्हाला प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजन का ऐकवलं नाही, तर तेव्हा तुमच्याकडे पश्चाताप करण्या वाचून पर्याय नसेल. पश्चातापाची वेळ येऊ द्यायची नसेल तर आत्ताच सुधरा, आत्ताच वेळीच आपल्या पाल्यांना प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन नक्की ऐकवा, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. लिंकला क्लिक करा, भजन ऐका आणि आपल्या हिंदू मित्र परिचितांना सुद्धा ऐकवा आणि त्यांना हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलशी जोडले जाण्यासाठी आवाहन देखील करा. महाप्रपंच या युट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील तमाम हिंदू माता बंधू भगिनी जे रामभक्त आहेत त्यांच्यासाठी प्रपंच परिवार लवकरच अर्थार्जनाच्या नव्या योजना, नव्या संकल्पना घेऊन येत आहे. तेव्हा हिंदू प्रपंच महाप्रपंच या युट्यूब चॅनल सोबत नक्की जोडले जा. महाप्रपंचची मेंबरशिप सुरू झालेली आहे. महाप्रपंचची मेंबरशिप नक्की घ्या. आपल्याला खूप मोठ्या योजना आणि खूप मोठे संकल्प राबवायचे आहेत, ज्यासाठी संसाधनांची खूप गरज आहे आणि त्यासाठी तुमच्या पाठिंब्याची सुद्धा खूप गरज आहे. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप घेऊन आपला पाठिंबा आणि सहकार्य आणि आपले आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या.
मित्रांनो, भकास आघाडीने लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही गरळ ओकण्याचं काम केलं किंवा जे काही भ्रम पसरवण्याचं, खोटा नरेटिव्ह चालवण्याचं काम केलं ते उघडं पडलेलं आहे. असंख्य लाडक्या बहिणी या सरकारच्या योजनेवर खुश आहेत, त्यांना दिलासा मिळत आहे, आधार मिळत आहे. या लाडक्या बहिणींना पैसे तर मिळतच आहेत, शिवाय सन्मान देखील मिळत आहे आणि यातूनच लाडक्या बहिणी बचत करून स्वतःचा वेगळा व्यवसाय सुद्धा सुरू करत आहेत. तेव्हा ही अभिमानाची, स्वाभिमानाची, गर्वाची गोष्ट आहे. यामध्ये भकास आघाडीचा खोटा नरेटिव्ह मिसळवून घेऊन आपल्याच पायावर धोंडा मारून घेऊ नका. मित्रांनो, लाडकी बहीण योजना ही पुढे सुद्धा चालूच राहणार आहे. मात्र काँग्रेस जो खोटा नरेटिव्ह पसरवत आहे तो हाणून पाडणं तितकंच गरजेचं आहे. या विषयावर तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच.
पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.